Maratha आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या प्रकृतीबाबत महत्त्वाची माहिती समोर आली आहे. मनोज जरांगे यांनी उपोषण मागे घेतल्यानंतर त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. असं असताना त्यांची अचानक प्रकृती खालावल्याची माहिती समोर आली आहे. मनोज जरांगे यांच्या अचानक छातीत दुखू लागलंय. यापूर्वी त्यांच्या छातीत कधीही दुखत नव्हतं. मनोज जरांगे यांच्यावर उपचार करणाऱ्या डॉक्टरांनी याबाबत माहिती दिली आहे. अचानक छातीत दुखणं हे गंभीर आहे. मी सध्या इंजेक्शन आणि सलाईन लावलंय, मात्र उपचाराला त्यांची साथ नाही. इथे केवळ प्राथमिक उपचार होतील. त्यांना तात्काळ छत्रपती संभाजीनगर येथे हलवण्याची गरज आहे. त्यांचे सध्या पल्स चांगले आहेत, मात्र छातीत कशामुळे दुखतंय याची माहिती पुढील उपचारानंतर कळेल. त्यामुळे त्यांना तातडीनं पुढील उपचारासाठी हलवावं लागेल, अशी प्रतिक्रिया उपचार करणाऱ्या डॉक्टर विष्णू संकुडे यांनी दिली आहे. मनोज जरांगे यांनी उपोषण मागे घेतल्याची घोषणा केली होती, पण तरीही मराठा आरक्षणासाठी आंदोलन सुरूच राहील असं त्यांनी जाहीर केलं होतं. आपण उपोषण सोडलं असलं तरी साखळी उपोषण सुरूच राहील असं त्यांनी स्पष्ट केलं होतं. या दरम्यान त्यांची प्रकृती बिघडल्यावर त्यांच्यावर उपोषणस्थळी उपचार केले जात आहेत. Bureau report, Maharashtra news twenty four.